नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 एप्रिल सायंकाळचे 5:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि येणारा जो काही आठवडा असेल या आठवड्यादरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहायला गेलो तर राज्यात उष्ण वारे हे गुजरात वाटे इकडे विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात अजूनही पोहोचत आहेत. परिणामी राज्यात वाढलेलं तापमान हे पाहायला मिळते आणि कोरडं हवामानसुद्धा आहे, कारण हे वारं कोरडं आहे, त्यामध्ये जास्त काही बाष्प नाही, त्यामुळे विशेष ढगही राज्यात बनताना दिसत नाहीत. एक कमी पट्टा हा दक्षिणेच्या आसपासून थोडासा गेला आहे, पण हो सुद्धा खूप जास्त तीव्र नाही, त्याच्यामुळे त्याच्या आसपाससुद्धा विशेष पावसाचे ढग नाहीत. थोडेसे तेलंगणा, ओडिशा आणि केरळच्या आसपास ढगाळलेलं वातावरण किंवा पावसाचे ढग थोडेफार दिसत आहेत. राज्याला जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सातारा, पुण्याच्या सीमावर्ती भागात हलकंसं ढग आहेत. अहिल्यानगरमध्ये थोडेसे पश्चिम भागात ढग आहेत. त्यानंतर इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या एक दुसऱ्या भागामध्ये थोडेसे ढग आहेत. विशेष ढग राज्यात नाहीत. आणि जर पाहिलं येत्या आठवड्यात पावसाची कशी, आज रात्री तर विशेष काय पावसाची शक्यता नाही. थोडंसं गडचिरोलीमध्ये एक छोटासा ढग आला आहे, तोही आता विरून चाललेला आहे. बाकी उद्या थोडासा पाऊस अंदाज म्हणू शकतो. उद्या मंगळवारी राज्यामध्ये कोल्हापूर, सांगली, बेळगावच्या भागांमध्ये गडगाटी पावसाची शक्यता राहील. तसेच साताऱ्याचे दक्षिण भाग, सोलापूरचे दक्षिणेकडील भाग, धाराशिवचे दक्षिण भाग, चंद्रपूर, गडचिरोलीचे दक्षिणेकडील भागात स्थानिक वातावरण तयार झालं थोडासा गडगाट होईल, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. मंगळवारनंतर बुधवारचा जरी अंदाज पाहिला तर बुधवारी सुद्धा थोडीफार शक्यता आहे. ती सांगली, कोल्हापूर, बेळगाव या पट्ट्यात गडगाटी पावसाची थोडीफार शक्यता. असंही नाही की हा पाऊस सार्वत्रिक असेल, थोड्याशा क्षेत्रासाठी, थोड्याशा भागांसाठी हा पाऊस तर पाहायला मिळेल. बाकी इतर ठिकाणी हवामान कोरडे राहण्याची शक्यता बुधवारसाठी सुद्धा आहे. बुधवारनंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार या काळामध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूरचे दक्षिण भाग, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोलीचे दक्षिण भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडीफार पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष शक्यता नाही. आणि रविवार मात्र पावसाची शक्यता भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी वाढताना दिसते. तसेच सांगली, कोल्हापूर, बेळगावकर रविवार किंवा सोमवारी थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता पुन्हा एकदा वाढेल. तसेच सोमवारी धाराशिव, लातूर, सोलापूर, नांदेड, यवतमाळच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा थोडीशी गडगडाट पाऊस होण्याची शक्यता दिसते. ही शक्यता खूप मोठी नाही. आणि हा संपूर्ण आठवडा राज्यात तापदायक ठरणार आहे. विदर्भ, मराठवाडा बऱ्याच ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअस ते 45 अंश सेल्सिअस दरम्यान या आठवड्यात राहण्याची शक्यता आहे. खास करून विदर्भाकडे जसं जाईल तसं तापमान 45पर्यंत पोहोचू शकतंय. मराठवाड्यात 43 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाऊ शकते. त्यानंतर मध्य महाराष्ट्र ही इकडे सोलापूर, जळगाव तर आहेच, 42हून अधिक राहील. मध्य महाराष्ट्रात बाकी नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग असू शकतात. या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता आहे. तसेच पुढील 2 ते 3 दिवस पालघर, ठाणेचे किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता राहील. कोकण किनारपट्टीला तापमान 35-36 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत जवळपास या आठवडाभर पाहायला मिळेल. पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. ही शक्यता या आठवड्यात जवळपास पुण्यात 3 ते 4 दिवस तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.